आई,
अगं, मी बरी आहे, पण तू यायचं होतंस तर मला सांगायचंच तरी ना.
कशी आहेस?
मी दादाला आणायला पाठवलं असतं तुला.
नको अगं, दादाला कशाला, मी आली ना.
असू दे पण बस, मी तुला पाणी घेऊन येते.
नको, तू बस, मी पाणी घेऊन येते. बस. अगं, किती दिवसांनी आली आहे मी. तू कुठे चाललीस? आपण बसून बोलूया, थांब जरा.
अगं पण असू दे ना.
असू दे नको, चल मग. तू ऐकणार नाही. चल, आपण दोघी जाऊन बनवू आणि
ए अश्विनी, तू कधी आलीस?
आत्ताच आली मी.
फोन तरी करायचंस ना मला, मी न्यायला आलो असतो.
नको, कशाला, मी आली. अरे.
तू पण अशी आहेस ना. हा, ते जाऊ दे, खायला काय आणलं ते सांग.
अरे, खायचं काय बघतोस? मी बनवते. कशाला खायला बाहेरचं हवे? थांब, मी तुला बनवून आणते. काय बनवू सांग.
गुलाबजामुन ते मस्त बनवतेस तू.
चालेल.
हा, अश्विनी घरी आली ना बरं वाटतं जरा, घर कसं भरल्यासारखं वाटतं.
आई, मला तू कोणाला आणायला पण नाही पाठवलंस. मला एवढ्या लांबून चालत यायला लागलं.
अगं पण जरा हो हो, जरा शांत राहा.
मग तुला पाठवायला काय झालेलं आहे यांना?
असं कोणतरी न्यायला आलंच असतं.
बघ, अजून पाणी पण नाही तुम्हाला विचारलं.
हो, आता आणते ना पाणी.
आई, जेवायला काय बनवलंय?
वांग्याची भाजी बनवली.
आई, तुला माहित आहे ना मला वांग्याची भाजी नाही आवडत.
थांब, तुला मी पनीरची भाजी बनवते.
हा, मग जा लवकर बनव, मला भूक लागल्या.
आई, कोण आलंय?
तू तिथं आले ना, तिला पनीरची भाजी बनवते.
पनीरची भाजी?
हा.
अगं, ती सकाळची भाजी दुसरी केलेली आहे ना.
असू दे आता, मग काय करणार? ती वांग्याची भाजी खात नाही.
नाही. ते आई, तिला काय पाहिजे ते बनव.
हा. बनवते तिला, पनीरची भाजी बनवते.
हा, नाही तर नुसती किरकिर करत बसेल.
बरं झालं तुम्ही दोघीजणी आल्यात, पण मला बरं वाटलं.
बघ ना आई, दिवस कसा गेला समजलंच नाही मला.
बोर झाली मी इथे येऊन. चल, मी आई येते.